माझं नाव सविता गैबीनाथ कुरवाडे, राहणार कडोळी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी अं, माझ्या मालकाला ताप आली होती म्हणून मी डॉक्टर रवींद्र चोखाजी जाधव यांच्याकडे घेऊन गेली. त्यांनी दोन सलाईनं, एक एकशे दोन ताप असताना दोन सलाईन आणि त्याच्या जवळचं अ, क- काळ्या बॉटलातलं औषध पाजलं. त्याच्यामुळं माझ्या मालकाची तब्येत खूप सिरियस झाली आणि मी वाशिमला देवळे डॉक्टरकडे त्याला ॲडमिट केलं. पंधरा दिवस तिथं राहिल्याच्या नंतर अ, जाधव डॉक्टरनी मला एक्सपायर झालेली औषधी दिली असं मी कोरेगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला, पण त्याची कोणती चौकशी झाली नाही. त्याच्यानंतर मी वैद्यकीय अधिकारी आणि एस पी ऑफिस इकडं पण अर्ज दिलेले आहेत. त्याने एक वैद्यकीय अधिकाऱ्याने एका महिन्याच्या नंतर चौकशी केली आणि चौकशी करून आणखी कोणता निर्णय लागला नाही. आता मी सात तारखेला उद्या सोमवारी अं, उपोषणाला जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर बसणार आहे आणि माझ्या पूर्ण अटी आहेत की याला शिक्षा, डॉक्टरला शिक्षा, ते बोगस आहे आणि अ, त्याच्या डिग्र्या पण जप्त आणि माझी नुकसान भरपाई ही मला त्याच्या पूर्ण मिळाल्याशिवाय मी उपोषणावरून उठणार नाही, याची सर्व अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी आणि मला न्याय मिळावा म्हणून मी हे उपोषण करत आहे.